जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की महिनोन महिनेसुद्धा जिभेवर रेंगाळत राहावी. आज दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणासाठी मस्त असा चमचमीत बेत केलेला आहे. आचारी स्टाईल मराठमोळी रेसिपी बनवलेली आहे. लग्न समारंभ पार्टीमध्ये आपल्याला खायला फार आवडते. इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. एक वाटी फ्लॉवरची फुलं आहे, अगदी लहान लहान फुलं करून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी गाजरचे काप आहे, हे सुद्धा पातळ पातळ 1 इंच लांबीचे करून घेतले. एक वाटी ताजा हिरवा मटार आहे. सगळ्या भाज्या एकाच वाटीने मोजायच्या. आणि इथे एक वाटी मी फरसबी घेतलेला आहे, 1 इंचाचे याचे तुकडे केले. एक वाटी बटाटा आहे, साल काढून चिरून घेतलाय. पाणी गरम करायला आपण ठेवलं होतं, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी येऊ लागली की त्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहे. तर या भाज्या आचारी पद्धतीने करताना काही आचारी या भाज्या मिक्स व्हेज करताना कशा आपण भाज्या शॅलो फ्राय करून घेतो किंवा तळून घेतो त्या पद्धतीने तळून घेतात आणि काही आचारी अशा यांना अर्धवट कच्च्या उकडून घेतात. तर मी म्हणेल अर्धवट कच्च्या उकडून घ्या, त्याने चव जास्त छान लागते. मी ज्या आचारी काकांकडनं माहिती घेतली आहे त्यांनी मला सांगितलं की अर्धवट कच्च्या उकडून घ्यायच्या, भाजी छान होते. इथे आपल्याला उकळी आल्यानंतर मोठ्या आचेवर फक्त 4 ते 5 मिनिटं ह्या भाज्या उकळायच्या आहे. फक्त 30 ते 40% शिजायला हव्या, पूर्ण अजिबात शिजवायच्या नाही. भाज्या गरम पाण्यामध्ये घातल्या, उकळी आल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटं मध्यम ते मोठ्या आचेवर यांना उकडून घेतलाय. अर्धवट कच्च्या या शिजलेल्या आहे. आता चाळणीवर काढून घ्या किंवा मग झाऱ्याच्या मदतीने पाणी निथळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की संपूर्ण शिजवायच्या नाही, 4-5 मिनिटंच शिजवायच्या. भाज्या आपल्या उकडून झाल्या. आता एक वाटण करायचंय. वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची, थोड्या कोथिंबीरीच्या काड्याही घ्यायच्या, चव छान लागते. 3 ते 4 किंवा आवडीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, बारीक असतील तर 10-12 घ्या. त्यानंतर ज्या वाटीने आपण भाज्या मोजल्या ना त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेले आहे. ओलंच खोबरं वापरायचं, त्याने चव छान लागते आणि हवी तशी आचार्य स्टाईल चव येते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा जाडसर चिरून घेतलाय. इथे पहा 7-8 काजू आणि 1 चमचा खसखस तासभर मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आहे. तुम्हाला काजू घालायचे नसेल तर तुम्ही मगज बी, जे टरबूजाचे बी असतात ना, ते सुद्धा वापरू शकतात. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरज वाटेल तसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचंय. बारीक वाटायचं आहे, खूप जास्त सैल करू नका आणि खूप असं जाडसर ठेवू नका.
छान असं वाटण इथे तयार करून घेतलेलं आहे. परफेक्ट असा रंग आलाय. असं बारीक वाटायचं म्हणजे भाजीची टेक्स्चर किंवा जो रस्सा आहे तो अगदी छान मिळून येतो. आता भाजी करण्यासाठी इथे 4 चमचे तेल गरम केलंय. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण आज आपण व्हेज कुरमा भाजी करतोय, थोडीशी चमचमीतच असते. तेल गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी घालायची. त्यानंतर 2 ते 3 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची, 4 लवंग, 4 काळी मिरी, 1 चक्रफूल आणि अर्धा टीस्पून जिरे घालायचे. संपूर्ण खडे मसाले एक 5-10 सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर लगेच यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हलका गुलाबी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. एक कांदा आपण वाटण करताना वापरला आणि एक कांदा असा तळताना भाजीची चव अप्रतिम अशी लागते. इथे पाहू शकतात कांदा लालसर झालाय, छान परतला गेलाय, खूप जास्त ब्राऊन करण्याची गरज नाही. लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं ओल्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. वाटण संपूर्ण घालायचं. वाटण करताना अति पाणीही घालू नका, नाहीतर जास्त पाणी झाल्यास वाटण परतायला जास्त वेळ लागेल आणि चटचट तेलसुद्धा बाहेर उडेल. आता हे वाटण आपल्याला संपूर्ण कच्चापणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणातील संपूर्ण साहित्य कच्चं आहे म्हणून वाटण व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. वाटण व्यवस्थित परतलं नाही तर कच्च्या चवीमुळे भाजी चवीला चांगली लागत नाही. इथे पाहू शकतात वाटण मस्त परतलं गेलंय, रंग बदललेला आहे, कढई सोडलेली आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. 5-6 मिनिटं लागतात. त्यानंतर एक यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. तुम्हाला टोमॅटो दाताखाली यायला हवा असेल तर थोडासा जाड चिरू शकतात. आता मसाले घालायचे. पाव टीस्पून हळद घालायची आहे, 1 टेबलस्पून धनेपूड घालायची आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून किंवा आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आपण हिरव्या मिरच्याही वापरल्या आहे त्याच अंदाजाने. रंग छान यावा म्हणून मी यामध्ये काश्मीरी मिरचीसुद्धा घातली आहे. आणि 1.5 टेबलस्पून आपल्याला इथे किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला आवर्जून घाला. किचन किंग मसाल्याने व्हेज कुरमा भाजीची चव अप्रतिम अशी लागते. आता संपूर्ण कोरडं कोरडं होऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी घातलंय. पाणी घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर 1 टीस्पून गरम मसाला घातला तरीही चालेल. आता हे छान मिसळून घेतलं. पाणी न घालता 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण पाव वाटी, आणि व्यवस्थित मिसळून आता झाकण ठेवून मंद आचेवर तेल सुटेपर्यंत हा मसाला परत एकदा परतून घ्यायचा. 5 ते 6 मिनिटं लागतील, पण मसाला आपण जितका छान परतून घेतो तितकीच भाजीची चव छान लागते. ही टिपसुद्धा मला आचारी काकांनीच सांगितलेली आहे. आमच्या गावातले आचारी काका आहेत, त्यांच्या हातची ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊनच तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे.
तेल व्यवस्थित सुटल्यानंतर यामध्ये वाफवून घेतलेल्या किंवा अर्धवट उकडून घेतलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या घातल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या. भाज्यांचा लगदा वगैरे काहीच होत नाही, कारण अर्धवट आपण उकळलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर फक्त एक 4 ते 5 मिनिटंच उकडून घ्यायच्या. मसाल्यामध्ये भाज्या छान अशा मिक्स करून घेतल्या. चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घालून सुद्धा एकजीव करून घ्यायचं आणि पाणी न घालता एक 4 ते 5 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर भाज्या परतून घ्यायच्या, म्हणजे भाज्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स व्यवस्थित असे मुरले जातात. एक 5 मिनिटं भाजी छान परतून घेते. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर भाज्या इथे एक 4 ते 5 मिनिटं छान परतून घेतल्या. घरभर सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये भाजी शिजेल आणि लफतफीत रसा राहील इतकं गरम पाणी घालायचंय. गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. गार पाणी घातल्याने भाजीची कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते आणि भाजीची चवसुद्धा बिघडते. आता मी साधारण एक ग्लासभर गरम पाणी घातलंय. व्यवस्थित मिक्स करायचं. अजून भाजी 60-70% शिजायची बाकी आहे आणि पुरीसोबत भातासोबत खाता येईल असा लफतफीत रसासुद्धा असावा, त्या अंदाजाने आपल्याला इथे पाणी घालायचंय. साधारण 1.5 ते 1.75 ग्लास इतकं मी गरम पाणी घातलंय. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकतात. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. भाजीला उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली आहे, रंगसुद्धा सुरेख येतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता यावर झाकण ठेवून अर्धवट झाकण ठेवा. मंद आचेवरती एक 10 ते 12 मिनिटं किंवा भाजी शिजेपर्यंत ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. पुढे एक मग महत्त्वाची स्टेप आहे. तर इथे 10 ते 12 मिनिटं भाजी शिजवून घेतली. सुरेख रंग आलाय, सुगंध अप्रतिम येतोय आणि भाजी दिसायला काय सुंदर दिसते तुम्ही पाहू शकतात. या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. गार झाल्यानंतर खोबरं असल्यामुळे ही अजून थोडी दाट होते, म्हणून तुमच्या अंदाजाने तुम्ही ठेवा. आता आम्हाला लगेच जेवायचं आहे म्हणून ही कन्सिस्टन्सी आमच्यासाठी परफेक्ट आहे. ही भाजी 3 ते 4 जणांना व्यवस्थित पुरते. संपूर्ण भाज्या व्यवस्थित शिजल्या, खूप गाळही करायच्या नाही. आता 1 टेबलस्पून तूप गरम करायचं, त्यामध्ये 7-8 काजूच्या पाकळ्या घालायच्या आणि या तळलेल्या काजू पाकळ्या आणि हे तूप आपल्याला हा तडका भाजीवर घालायचा आहे, ज्याने भाजीची चव खूप छान लागते. हवं तर कांदा परतण्याआधी तुम्ही काजू तेलामध्ये परतून घेऊ शकतात आणि भाजी झाल्यानंतर वरतून 1 चमचा तूप घालू शकतात. पण असं तुपामध्ये काजू परतून अशी गरम तुपाची फोडणी किंवा तडका वरतून घातला ना की भाजीची चव खूप छान लागते. एकदा करून पहा. व्यवस्थित मिसळून घेतलं आणि गरमागरम व्हेज कुरमा भाजी तयार आहे. यासोबत ना पुऱ्या खूप छान लागतात. पुरीचं पीठ मी आधीच मळून घेतलं होतं, बऱ्याच रेसिपींमध्ये दाखवलेले आहे. गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्यासुद्धा तळून घेते. लग्न समारंभांमध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये ही भाजी असते, पण घरच्या घरीसुद्धा अगदी झटपट तयार होते.
भाज्या चिरून घेतल्या असेल तर अगदी तासभरात भाजी तयार होते. मसाला वगैरे करून शिजून सगळं होऊन जातं. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही व्हेज कुरमा भाजी हिवाळ्यात तरी नक्की करून पहा, कारण मस्त ताज्या ताज्या आणि स्वस्त भाज्या मिळतात. तर गरमागरम व्हेज कुरमा भाजी सोबत कांदा, लिंबू, टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या मस्त बेत तयार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या चमचमीत भाज्यांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मंडळी? कशी वाटली असेल मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमचा एक महत्त्वपूर्ण Like नक्की करा. रेसिपीची लिंक नातेवाईक, मित्रमंडळी आणि तुमच्या ग्रुप्समध्ये नक्की शेअर करा. आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर हो, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा चमचमीत रुचकर पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.